तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आता वाजले जवळजवळ सकाळचे 11. आताच उठलो, फ्रेश वगैरे झालो. आता काहीतरी खाऊन घेतो. अंडी घेतला आणि बघा मी खायला. आता अंडा खातो आणि बघू आज काहीतरी करायला लागेल दिवसान, काहीतरी युनिक आपल्या ब्लॉगमध्ये दाखवायला लागेल. तर असंच बघत राहा शेवटपर्यंत. चला मग गाईज, आयला नंबर पण शो होत नाही. हा झाला आता. चला मग गाईज, चाललो मी आता कोंबडा आणायला. जाम दिवसांच्या गावठी कोंबडा खात लावले, खात लावले म्हणजे आणायला चाललं, आणल्यावर बनवल्यावर खायला भेटेल. ठीक आहे, चला मग निघताव. चला मग गाईज, आलतो पोल्ट्रीवर कोंबडा घ्यायला, पण त्यांचा कोण माणूसच नाही आहे इथं. म्हणजे आमचेच भाऊचे ते, तर तो गेले बाहेर, तर कोणच नाही. त्याने अर्ध्या तासाने यायला सांगले, तर आपण अर्ध्या तासाने राऊंड मारू आता. काय उपाय नाही, आला कोण थांबल इथं. हे बघा, नदीच्या बाजूलाच पोल्ट्री आहे त्यांची. कवरा भारी व्ह्यू वाटते बा. तर गाईज, आता आल्या दुसऱ्या पोल्ट्रीवर. आयफोनने दाखवता का, आम्ही बघतो कसं दिसतंय. गाईज बघा कवरं कोंबडा. चला मग गाईज, बघा याला घेतला. आयला जाम गप राहिले भाई, काय बोलत नाही. गोंगाट नाही बरं ह्यो. हा घ्या ना. तर चला मग गाईज, झाला हे करून आता याला चुलीवर भाजून घेऊ आणि तुम्हाला दाखवत आहो आगरी कोळी पद्धतीने गावठी कोंबडा कसा बनवतात. पूर्ण रेसिपी सांगतो आज तुम्हाला. मला पण शिकायचं आहे बनवायला. चला, केली सुरुवात आपल्या रेसिपीला. हे बघा, आतमध्ये कांदा टाकले आणि आता ही पानं टाकली. काय बोलतात ना काय यांना, तेजपत्ता ना, तेजपत्ता. हे बघा, अद्रक लसूण पेस्ट घेतले आता टाकायला. कांदा जरासा लाल परत आला का लगेच अद्रक लसूण पेस्ट टाकायची त्याच्यामध्ये. काय व्ह्यू आहे बघा. आता मसाला टाकू, आमचा घरचा मसाला, आगरी मसाला. बघा, मसाला केवढा लागतो आम्हाला.
किती चमचा टाकला आहे? हां, 5 चमचा टाकला मसाल्याचा. आणि आता हळद, हळदीचा 1 चमचा बस झाला, जास्त नाही टाकायचा. चलो अभी आत डालते गावठी कोंबडा. लगेच मिक्स करून घ्यायचं जरा. बघा सगळं मिक्स झाला बरोबर. तर गाय मिक्स करून झाला बघा, आपला फायनल लुक बघा कसा आहे. चला त्याच्यावरती झाकण ठेवायचा, त्याच्यावरती पाणी टाकायचा आणि तो पाणी नंतर त्याच्या आतमध्ये टाकायचा. असाच असतं ना आई? तर गाईज नीट बघा तुम्ही कसं काय बनवता. तुम्हाला पण कधी घरची बाहेर कुठे गेली तर बनवायचं असेल तर तुम्ही माझा ब्लॉग बनवून बघून बनवू शकता. तसं मी पण शिकतो, म्हणजे पहिले बनवलेलं आहे पण आता नाही तेवढं जमत, विसरलो, त्यासाठी परत शिकत लावले. आता खोबऱ्याचे वाटण बनवत लावले. हे बघा, पहिले खोबरा टाकला, त्यानंतर जिरा, अजून काय टाकता ना याच्यात, अजून कोथिंबीर टाकता त्याच्यामध्ये. बघा वरती ठेवलेलं पाणी आता आतमध्ये टाकीत घेतलंय, म्हणजे ग्रेव्हीवाला बनवत लावले, सुकाने बनवत लावलेला. आई आस्ते आवाजाने बोलली, तुम्हाला आवाज आला असेल. बघा आमच्या गरम मसाल्याचा कलर बघा किती असतो, एकदम तिखट खातो आम्ही, त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता कसा बनवायचा आहे तसा. चला आता दुसरा पण पाणी ॲड करीत लावले, पाणी दुसऱ्या साईडला गरम करत ठेवलेला, एकदम फुल ग्रेव्हीवाला बनवत लावले. हो फॉग बघ कसं निघतं. झाला, मीठ टाकायची वेळ आली. बघा मीठ, खड्यांचं मीठ टाकतात. तर मिठाचा अंदाज आता प्रत्येकाला प्रत्येकाचे अंदाजानुसार घ्यायला लागेल, ते समजणार नाही तुम्हाला याच्यामध्ये. कुकरचं झाकण लावायचं. कुकरमध्ये या ह्याचे बनवत लावले का लवकर होईल, त्याच्यामुळे कुकरमध्ये बनवत लावले. आता कुकरच्या शिट्ट्या वाजतील बघा, तुम्हाला दाखवता मी कैशा वाजतात, तसं तुम्हाला माहीत असेलच. आईला भारी दिसतं रे व्ह्यू, मोबाईल भारी आहे माझा तसा. चला मग कोथिंबीर ॲड केली, आता वाटण बनवून घेत लावले आईने. चला मग मी आता कांदा निंबू कापतो, तर तुम्हाला दाखवता, मस्त व्ह्यू दाखवता. सेटअप केलं जरा मी एक थोडासा कॅमेरा सेटअप. चला फुल मेहनत करत लागलो तुमच्यासाठी, जरा कमेंट विमेंट मारून सांगा कसं वाटतं ब्लॉग.
तर गाईज, अशा तऱ्हेने आपल्या तीन शिट्या झालेल्या आहेत. तर चला गाईज, झाला फायनली. आता कुकरमधल्या काढीत लावले. कुकरमधल्या काढून आईला टोपामध्ये टाकतील. मग त्याच्यात खोबऱ्याचं वाटण आणि थोडासा ठेवायचा गॅसवर किंवा चुलीवर. मग एकदम फुल अँड फायनल. बघा बघा बघा, किती भारी वाटते बघा. भराचं ना, अख्खा टोप भरला. चला, आता खोबऱ्याचं वाटण टाकत आणि कोथिंबीर इन्क्लूड असते, कोथिंबीर आणि जिरा. चलो, इसको अभी याला मिक्स करून घेऊ आता. आणि फक्त 5 मिनिटात आपला गावठी कोंबड्याचा मटण तयार. तर ही आहे रेसिपी. तुम्ही कुठं गेले बाहेर किंवा घरात कोण नसेल तर तुम्ही आपला ब्लॉग बघून बनवू शकता. मी तर शिकलो, तुम्ही शिकले का नाही सांगा लवकर कमेंटमध्ये. तर गाईज बघा, खोबऱ्याचं वाटण टाकला ना का 5 मिनिटं ठेवायचा गॅसवर, मग 5 मिनिटांनी आपला रेडी होते. तर गाईज चला, फायनली झालेला आहे. आता गॅस बंद करू आपण, केला बंद. त्याच्यावरती गरम मसाला टाकायचा. झाला गरम मसाला टाकून. आता थोडा फक्त 1 मिनटं झाकण ठेवायचं वरती आणि मग डायरेक्ट रेडी झाली ना डिश एकदम, तुम्हाला दाखवतो. चला चला गाईज, आता वरती थोडीशी कोथिंबीर टाकू आणि आपण आपल्या जेवणाला सुरुवात करू. तर गाईज, यो बघा, रेडी झालेला आहे आपला गावठी कोंबडा. एक नंबर झाले. चला, भारी वाटतंय. या जेवायला.